जुन्या वैमनस्यातून तिघांवर 10 जणांचा जीवघेणा हल्ला, अभिजित पाटीलचा मृत्यू तर 2 जण जखमी. जुन्या भांडणाचा वाद चिघळत 10 जणांच्या टोळक्यानं तिघांवर चाकूसह धारदार शस्त्रांनी केलेल्या हल्ल्यात अभिजित भास्कर पाटील वय 20 याचा मृत्यू झाला असून 2 तरुण जखमी झाले आहेत. या प्रकरणी मुंब्रा पोलिसांनी मुख्य हल्लेखोरासह 8 जणांना अटक केली असून यामध्ये 4 अल्पवयीन मुलांचाही समावेश आहे. अटक आरोपींपैकी चौघांना 3 दिवसांची पोलीस कोठडी तर 4 अल्पवयींना बालसुधारगृहात पाठवण्यात आले असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल शिंदे यांनी दिली आहे. घटनेचे मूळ दिवा येथील गणेशनगर परिसरात असून तक्रारदार साहिल सणस वय 16 आणि युवराज खले हे 1 डिसेंबरच्या रात्री केस कापण्यासाठी जात असताना गणेश विद्या मंदिराजवळ वरुण प्रदीप सपकाळ, रितिक उर्फ पंडित यांच्यासह 10 जणांनी जुन्या भांडणाचा राग मनात धरून दोघांना अडवून मारहाण केली. त्यानंतर साहिलच्या चाळीतील अभिजित पाटील, सुमित गावडे आणि युवराज खले हे चौकशीसाठी आल्यावर टोळक्यानं त्यांच्यावर अचानक झडप घालत जीवे ठार मारण्याच्या उद्देशानं हल्ला केला. मुख्य आरोपी रितिकनं त्याच्याकडील धारदार सुरीने सलग वार केले तर इतर आरोपींनी लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. या हल्ल्यात अभिजित पाटील गंभीर जखमी होऊन मृत्युमुखी पडला तर सुमित गावडे आणि युवराज खले हे उपचारार्थ कळवा येथील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात दाखल आहेत. या प्रकरणी प्रदीप सपकाळ, स्वयं पाटील, चेतन गायकवाड, स्वतेज जाधव यांना अटक करण्यात आली असून 4 अल्पवयीन मुलांनाही ताब्यात घेण्यात आलं आहे. तर 2 आरोपी अद्याप पसार असून त्यांचा शोध पोलीस निरीक्षक नितीन पगार यांच्या पथकाकडून सुरू आहे.